नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणोनी माझ्या स्वरूपी मन बुद्धी ये निक्षेपी, ये तुलेनी सर्वव्यापी मीची होसी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 102. उत्कट भक्तीची फलश्रुती कोणती असते हे या ओवीतून ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केलं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, मन आणि बुद्धी या दोघांनाही माझ्या स्वरूपाचा छंद लावून द्यावा. त्या दोघांनी माझ्यामध्ये प्रेमानं प्रवेश केला तर तू मद्रूप होऊन जाशील. आणि याचं कारणही उघड आहे. मन आणि बुद्धी ही दोन्ही माझ्या ठिकाणी कायमची राहिली तर मग मी आणि तू असं द्वैत उरणारच नाही. असं बघ की दिवा मालवला की त्या दिव्याचं तेज लगेच नाहीसं होतं. संध्याकाळ झाली की सूर्य अस्ताला जातो तेव्हा त्याच्या बिंबाबरोबर प्रकाशही मावळतो. शरीरातून प्राण निघून गेला की त्याच्या पाठोपाठ सगळी इंद्रिय देखील कोमेजतात. तीच गोष्ट इथे लागू पडते. मन आणि बुद्धी यांचा मागोवा घेत अहंकार धावत असतो. तेव्हा युक्ती अशी करायची की मन आणि बुद्धी माझ्यामध्येच खिळवून ठेवायची. माझं सर्वव्यापक असं रूप हवंय ना, मग हा अगदी सोपा उपाय आहे. आपल्या मनाच्या आणि बुद्धीच्या साऱ्या शक्ती माझ्या ठिकाणी गुंतवून ठेवल्या की भक्त हा मीच होऊन जातो. दिवा आणि त्याचं तेज किंवा सूर्यबिंब आणि त्याचा प्रकाश यांचे दाखले हे तुमच्या आमच्या नित्याच्या अनुभवाचे भाग आहेत. त्यांचा उपयोग करून ज्ञानेश्वरांनी अनन्य भक्तीचा आपला मुद्दा इथे सोपा करून मांडला आहे. माणसानं आपल्या मानसिक शक्ती आणि बौद्धिक शक्ती परमेश्वराच्या ठिकाणी सर्वस्वी गुंतवून ठेवल्या तर त्यांच्यातलं आणि देवातलं दुजेपण संपून जातं. अशी अनन्य भक्ती केल्यानं तो देवरूपच होऊन जातो.